Brought to you by Oxyrich.
Manikchand Oxyrich, proudly Indian.
सध्या सगळीकडे गणेशोत्सवाचा उत्साह बघायला मिळतोय. गणेशोत्सवाच्या तयारीसाठी नागरिक मार्केटमध्ये सुद्धा जाताना बघायला मिळत आहेत. मात्र यंदाच्या वर्षी गणेशोत्सवात पावसाची नेमकी काय स्थिती असणार आहे, कुठे पाऊस कोसळणार आहे आणि कुठे पावसाची कमी शक्यता असणार आहे, इथून पुढे कुठे कोणता अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे, हे सगळं आपण सविस्तर समजून घेणार आहोत या व्हिडिओतून. नमस्कार, मी छाया आणि आपण पाहताय weatherreport. तर आज IMDने कोणता इशारा कोणत्या जिल्ह्याला दिलेला आहे हेच आपण या मॅपमधून बघणार आहोत. तर हा आजच्या तारखेचा मॅप आहे, ज्यामध्ये आपण बघू शकतो की उत्तर महाराष्ट्रात म्हणजे नंदुरबार, जळगाव, धुळे या तीन जिल्ह्यांमध्ये येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. याचबरोबर त्याच्या खालोखाल असलेल्या नाशिक जिल्ह्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. नाशिक, नाशिकचा घाट परिसर, पालघर, ठाणे, मुंबई, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सातारा आणि पुण्याचा घाट परिसर, याचबरोबर नांदेड आणि हिंगोली हे जे सगळे जिल्हे आहेत ते येलो झोनमध्ये असण्याची शक्यता आज हवामान खात्याने वर्तवलेली आहे. येलो अलर्ट या सगळ्या जिल्ह्यांना देण्यात आलेला आहे. कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस या जिल्ह्यांमध्ये पडण्याची शक्यता आज हवामान विभागाने वर्तवलेली आहे. त्यानुसार आता तुमच्या भागात पाऊस पडतोय का किंवा तुमच्या भागात आता काय स्थिती आहे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आता उद्या आणि परवाची म्हणजे 26 आणि 27 तारखेची काय स्थिती असेल तर 26 आणि 27 तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये कमी आणि मध्यम पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. कारण इकडे आपण बघू शकतो की अनेक जिल्ह्यांना येलो अलर्ट हवामान विभागाने दिलेला आहे. आज, उद्या किंवा परवा कोणत्याही जिल्ह्याला रेड किंवा orange alert हवामान विभागाने दिलेला नाहीये. म्हणजे मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता कुठेही नसणार आहे. मात्र रिमझिम स्वरूपाचा पाऊस असण्याची शक्यता अनेक भागांमध्ये असणार आहे. इकडे आपण बघू शकतो 26 तारखेचा हा मॅप आहे. 26 तारखेलाही उत्तर महाराष्ट्रात जळगाव, धुळे, नंदुरबार या पट्ट्यात पाऊस पडण्याची शक्यता असेल. तर कोकण किनारपट्टीचा हा जो सगळा पट्टा आहे पालघरपासून तर सिंधुदुर्गपर्यंत, यात मुंबईचा सुद्धा समावेश होतो. अशा या सगळ्या पट्ट्यामध्ये येलो अलर्ट हवामान खात्याने दिलेला आहे. तर इकडे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली याचबरोबर नांदेड आणि हिंगोली हे जे जिल्हे आहेत इथे सुद्धा कमी आणि मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. एकंदरीत ढगाळ स्वरूपाचं वातावरण पुढचे काही दिवस आपल्याला दिसू शकतं. आता 27 तारखेला काय स्थिती असेल तर उत्तर महाराष्ट्रासह संपूर्ण हा जो कोकण किनारपट्टीचा भाग आहे हा संपूर्ण कोकण किनारपट्टीचा भाग पावसाने व्यापलेला असणार आहे. ढगाळ वातावरण आणि विजांचा कडकडाट सुद्धा या पट्ट्यामध्ये असण्याची शक्यता हवामान विभागाने वर्तवलेली आहे. येलो झोनमध्ये हे जे सगळे जिल्हे आहेत ते आपल्याला बघायला मिळू शकतात. तर विदर्भातल्या सुद्धा सगळ्या जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. येलो अलर्टमध्ये नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया हे जे सगळे विदर्भातले जिल्हे आहेत ते येलो अलर्टमध्ये आपल्याला बघायला मिळत आहेत.
आता 28 आणि 29 तारखेची काय स्थिती असेल तर 28 आणि 29 तारखेलाही महाराष्ट्रातल्या अनेक भागांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मात्र आज, उद्या आणि परवासारखंच 29 आणि 28 आणि 29 तारखेलाही मुसळधार स्वरूपाचा पाऊस नसणार आहे. रेड किंवा orange alert 28 आणि 29 तारखेलाही महाराष्ट्रात कुठेही वर्तवण्यात आलेला नाहीये. मात्र येलो अलर्ट काही भागांमध्ये आहे. त्यामुळे कमी आणि मध्यम स्वरूपाचा रिमझिम स्वरूपाचा पाऊस, पावसाच्या सरी, हलक्या सरी बरसण्याची शक्यता काही भागांमध्ये असणार आहे. इकडे गडचिरोली, गोंदिया, भंडारा, चंद्रपूर, नागपूर, वर्धा, अमरावती, अकोला, बुलढाणा, वाशिम, हिंगोली, नांदेड, याचबरोबर नाशिकचा घाट परिसर, ठाणे, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग आणि पुणे ते सिंधुदुर्ग कोल्हापुरापर्यंतचा जो घाटाचा पट्टा आहे हा सगळा पट्टा येलो झोनमध्ये असणार आहे. येलो अलर्ट या सगळ्या पट्ट्याला आणि विदर्भातल्या या जिल्ह्यांना हवामान विभागाने दिलेला आहे. तर 29 तारखेलाही विदर्भातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये पाऊस पडण्याची शक्यता असणार आहे. मुंबई, पालघर ते रत्नागिरी जिल्ह्यापर्यंत कोकणातल्या या पट्ट्यामध्ये सुद्धा पाऊस पडण्याची शक्यता हवामान खात्याने वर्तवलेली आहे. तर अशा पद्धतीने पुढचे काही दिवस पावसाची नेमकी काय स्थिती असणार आहे, यंदाच्या वर्षी गणेशोत्सवात कुठे पाऊस कोसळणार आहे आणि कुठे ओसरणार आहे हेच आपण या व्हिडिओतून समजून घेतलेलं आहे. तुम्हाला weatherreport संदर्भात आणखी काही प्रश्न असतील तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा आणि Mumbai Takला जर आपण नवीन असाल तर Mumbai Tak चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.